नमस्कार. रमाने अक्षयची चांगलीच बोलती बंद केलेली असते. रमा अक्षयला म्हणते, खरं सांगू का, मला खरंच हा एकटेपणा नकोसा वाटतो. आज तुम्ही म्हणताय तसं आपल्याला एकांत आहे, पण हा एकांत तुम्हाला माहीसोबत आवडायचा का? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, असं का करतेस तू, तिचं नाव का काढतेस? तेव्हा लगेच रमा बोलते, तिचं नाव काढणार नाहीतर कुणाचं नाव काढणार? तुम्ही माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र काढून तिच्या गळ्यात घालता म्हटल्यावरती काय राहिलं? तुम्हीच स्वतःच्या मनाला विचारा. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, म्हणजे म्हणजे तू तर ती मुलगी आहेस. तेव्हा लगेच रमा बोलते, खरंच तुम्हाला असं वाटतं की मी ती मुलगी आहे? अहो मी तुमची रमाच आहे, पण तुम्ही मला ओळखूच शकत नाही. अक्षय, मला खरंच तुमच्या या गोष्टीचं खूप वाईट वाटतंय, वाईट. तुम्ही कितीही काही प्रयत्न केलात तरीसुद्धा तुम्ही त्या माहीच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं, तिथेच माझं मन अगदी मोडलं. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तू काय बोलतेस कळतंय का? रमा कुठे आहे माझी रमा? तिला कुठे गायब केलंयस ते सांग. तेव्हा लगेच रमा मोठ्याने बोलते, मी तुमची रमा आहे, ती रमा नाही तुमची. अहो तुम्ही जरा तरी विचार करा अक्षय. अहो मी का खोटं बोलेन? अहो तुम्हाला माझा स्पर्श, माझी शब्द तुम्हाला काहीच कळत नाहीत का? तुम्हाला त्या मुलीचा स्पर्श समजत नाही? अहो तुमचं माझ्यावरती खरोखर प्रेम आहे ना? तेव्हा अक्षय बोलतो, एक एक मिनिट, काही झालं तरीसुद्धा माझ्या प्रेमाबद्दल तू नाही बोलायचं. त्यावेळेला रमा बोलते, का का बोलायचं नाही मी तुमच्याशी? अहो माझं प्रेम आहात ना तुम्ही, तुमचं माझ्यावरती प्रेम आहे ना, मग तुम्ही असं कसं काय वागू शकता? तुमच्याकडून तर मला ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा मात्र मोठ्यानी अक्षय बोलतो, तू काय बोलतेस कळतंय का? त्यावेळेला लगेच रमा अक्षयचा हात हातात घेते आणि अक्षयला बोलते, बघा, ओळखा, तुमच्या रमाचा स्पर्श ओळखा. खरोखर तुमच्या रमाचा स्पर्श तुम्हाला कळत नाही? तेव्हा मात्र रमा खूपच निराश झालेली असते, तिला खूपच अस्वस्थपणा वाटत असतो. ती मोठ्याने बोलते, खरंच अक्षय, तुम्हाला तुमच्या रमाचा स्पर्श कळत नाही का? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, प्लीज हे सर्व थांबव, मुळात तुझा स्पर्श समजायची मला गरजच नाही. त्यावेळेला रमा बोलते, बघा अक्षय, ही शेवटची संधी आहे तुम्हाला माझा स्पर्श समजून घ्यायची, आणि जर का तुम्ही समजून घेतला नाहीत ना तर मात्र मी परत कधीच तुमच्या आयुष्यात येणार नाही. मग तुम्हाला त्या माहीसोबत संसार करायचा आहे, खुशाल करा, मला काही एक प्रॉब्लेम नाही.
तेव्हा मात्र अक्षयच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर इकडे साईने माहीला एका अनोळख्या ठिकाणी सोडलेलं असतं. त्यावेळेला माही साईला बोलते, कोण आहेस कोण तू आणि अक्षय कुठे आहे? अरे तू मला इथे का सोडलंस? त्यावेळेला साई बोलतो, सॉरी मॅडम, रस्ता विसरलो. त्यावेळेला लगेच माही बोलते, रस्ता विसरलास? असा कसा रस्ता विसरलास? कोण आहेस कोण तू? तेव्हा लगेच साई बोलतो, कोण आहे मी? आणि साई स्वतःच्या चेहऱ्यावरची दाढी काढतो आणि म्हणतो, मी आहे. तेव्हा लगेच माही बोलते, साई तू? अरे साई, तू मला इथे आणून का सोडलंस? खरं सांगायचं तर तू जरा तरी विचार कर ना. आता तरी लवकरात लवकर मला तिकडे नेऊन सोड, अक्षय माझी वाट बघत असेल. तेव्हा लगेच मोठ्यानी साई बोलतो, गप्प बस. अगं एक नंबरची खोटारडी बाई आहेस तू, खोटारडी. अरे माझी मैत्रीण समजून मी तुला साथ दिली, तुझ्या पाठीशी ठामपणे उभा राहिलो, पण तू काय केलंस? तू शेवटी माझ्याशी खोटेपणा केलास आणि मला खरं तर तुझ्या याच गोष्टीचं वाईट वाटतंय. तेव्हा लगेच माही बोलते, तू काय बोलतोयस कळतंय का तुला? अरे जरा विचार कर, मी काहीही खोटेपणा केलेला नाही. तू उगाचच माझ्यावरती आरोप करतोयस. अरे मी खरंच तुझी रमा आहे, रमा. अरे प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव ना. तेव्हा लगेच साई बोलतो, विश्वास आणि तुझ्यावरती? अगं जरा विचार कर, विश्वास ठेवण्याच्या लायकीची तरी आहेस का तू? खरं तर तुझ्यावरती विश्वास ठेवण्याचा प्रश्नच येत नाही. एक नंबरची खोटारडी बाई आहेस तू. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला या गोष्टी पटतच नाही. त्यावेळेला लगेच साई बोलतो, अगं गप्प बस. अगं तुला दुसऱ्यांचा संसार उद्ध्वस्त करून काय मिळणार आहे? दुसऱ्यांचा संसार उद्ध्वस्त करतेस, लाज नाही का वाटत? अगं माई आहेस ना तू, तू अक्षयच्या प्रेमाशी मुद्दामून खेळतेस. अगं अक्षयच्या प्रेमाशी खेळण्याचा अधिकार तुला दिलाच कुणी? ते रमा अक्षय आहेत, रमा अक्षय, ते कधीच एकमेकांपासून वेगळे होणार नाहीत. तेव्हा लगेच माही बोलते, साई अरे असं काय करतोस? तुझं सुद्धा त्या रमावरती प्रेम आहे ना? अरे तू तुझ्या रमाला मिळव ना, मी अक्षयला मिळवते. साई आपण हात मिळवणी करूया. तेव्हा साई माहीचं सनसनीत थोबाड फोडतो आणि साई माहीला बोलतो, लाज नाही वाटत असं बोलताना? माझं प्रेम एकतर्फी आहे. माझं जरी त्यांच्यावरती प्रेम असलं ना तरीसुद्धा मी त्यांच्या मनाचा विचार करणार. अगं प्रेम एकतर्फी असलं ना तरीसुद्धा प्रेमात त्याग करता यायला पाहिजे. आपला समोरचा जोडीदार खुश असला तरीसुद्धा आपल्याला खूप आनंद होतो, यालाच तर प्रेम म्हणतात. पण तुला मात्र ते कधीच समजणार नाही आणि तू असं कधीच वागू शकत नाहीस.
आणि मला तर या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागला आहे. आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट झाल्याच पाहिजेत. तेव्हा मात्र माहीला खूपच राग आलेला असतो आणि माही मोठ्याने बोलते, तू काय बोलतोयस कळतंय का तुला? त्यावेळेला साई बोलते, आवाज खाली, खरं सांगायचं तर तुझ्याशी मला बोलायचंच नाही आहे, तुझं थोबाडसुद्धा बघायची इच्छा नाही, आत्ताच्या आत्ता चालती पड. तेव्हा मात्र माही बोलते, मी तुला सोडणार नाही, तू माझ्याशी डबल गेम खेळलास का? तेव्हा लगेच साई बोलतो, डबल गेम तर तू आणि त्या पार्वती आजीनी माझ्याशी खेळलात, मी तुम्हाला सोडणार नाही. माझं कर्तव्य होतं माझ्या मैत्रिणीला, माझ्या रमाला तिच्या नवऱ्याजवळ सोडण्याचं आणि ते मी पूर्ण केलं. आणि तू जर का माझ्या मैत्रिणीच्या आयुष्यात ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न केलास ना माई, तर तुला दिवसा तारे दाखवेन. तेव्हा लगेच माही बोलते, अरे विचार करायचा होतास, स्वतःचं प्रेम ओळखू शकला असतास, तिला मिळवू शकला असतास. त्यावेळेला लगेच साईची आई बोलते, त्याची काही गरज नाही, माझ्या पोट्ट्याला त्या पोट्टीची गरज नाही बरं का. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या पोट्टीचं लग्न झालं आहे आणि ती तिच्या संसारातच सुखी असली पाहिजे. मी तिला सांगितलं ना, माझ्या पोरीने लवकरात लवकर तिच्या नवऱ्याला मिळवलं पाहिजे आणि तिच्या संसारात लुडबुड करणाऱ्या त्या बाईच्या नांग्याच ठेचल्या पाहिजेत. तेव्हा लगेच माही बोलते, साई प्लीज काय करतोयस तू, कळतंय का? त्यावेळेला साई बोलतो, गप्पा बस, खोटारडी तू आहेस, माझ्या भावनांशी खेळलीस. तर इकडे अक्षय रमाला बोलतो, रमा याचा अर्थ ती माही होती तर? त्यावेळेला लगेच रमा बोलते, हो ती माहीच आहे, पण तुम्हाला काही गोष्टी कळत नाही. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, रमा आता आपली वेळ आली, नाही ना त्या माईला दिवसा तारे दाखवले आणि नाही ना तिच्याच तोंडून सत्य बदलून घेतलं तर नावाचा अक्षय मुकादम नाही. रमा अक्षयची ताकद काय ते तिला दाखवून देऊच. तेव्हा मात्र रमा खूपच खुश असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा अक्षय आणि साईची साथ मिळून माहीला चांगलाच धडा शिकवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.